गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. jay jay raghuvir samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. समर्थांनी सांगितलेलं आहे की मनुष्याच्या जीवनाची सुरुवात असते, दिवसाची सुरुवात असते, चांगल्या विचारांनीच होत असते ना. चांगल्या विचारांनी झालेली दिवसाची सुरुवात असते ना, ती तुमचा पूर्ण दिवस आनंददायी बनवत असते. बघा, काही लोक आनंद मिळेल म्हणून काम करतात, तर काही लोक असतात ना प्रत्येक कामामध्ये आनंद शोधत असतात. मग आपण ठरवायचं की आपली दिवसाची सुरुवात चांगली व्हायला हवी की वाईट व्हायला हवी. जर तुमची दिवसाची सुरुवात असते ना ती चांगली व्हायची तुम्हाला वाटत असेल ना, तर आपण ध्यान करायला हवं, आपलं मन एकाग्र करायला हवं. आणि हे मन एकाग्र कधी होतं? जेव्हा आपण लवकर उठतो. जर तुमचं उठणंच जर दहाच्या नंतर असेल तर तुमचं मन एकाग्र होईल का? म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की बघा, अपयश कोणाला येतं आणि बघा अपयश मिळाल्यानंतर कोणाला काय वाटतं हे महत्त्वाचं नाही. उठा, पुन्हा तयारी करा, कधीही हार मानू नका. बघा, काही लोकं असतात त्यांना आपण हे सांगितलं ना की तुझी ही सवय वाईट आहे, तू तुझी सवय चेंज कर, पण तो काय तो उत्तर काय देतो बरं? बघा, मला ती सवयच आहे, मला ती चेंज करता नाही येणार. मग आपलं आयुष्य बदलाय बदलायचं असेल तर सवयी आपल्या चेंज कराव्याच लागतील. आणि समर्थांनी सांगितलेलं आहे, आपल्या दोषांवरचे उपाय असतात ते नेहमी आपल्याकडेच असतात, फक्त ते शोधण्याची तयारी आपली असावी लागते. पण ज्यांना खरं सांगितल्यावर राग येतो ना त्यांची मनधरणी करत कधीच बसू नका. कारण का? कारण मूर्खाला तुम्ही कितीही चांगल्या गोष्टी सांगितल्या तरी त्या वायाच जाणार आहेत. म्हणून समर्थांनी प्रत्येक भक्ताला सांगितलं आहे की आपले जे पुण्य आहेत, आपल्याकडे जे चांगले विचार आहेत ते कुठेही वाटून देऊ नका. कारण ज्या विचारांना जिथे बघा मोल आहे, ज्या विचारांची जि जिथे स्तुती केली जाते, ज्या विचारांना बघा वजन निर्माण होतं, तिथेच तुमचे विचार प्रगट करा. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की मनुष्याला कुठे काय बोलावं हे जरी कळालं ना तरी भरपूर समस्या दूर होऊन जातील. म्हणून बघा, प्रत्येकाच्या मनात एक आदर्श व्यक्ती असलाच पाहिजे आणि तो कोणीही असू शकतो. बघा, कधी कधी आपल्या ह्या आयुष्यामध्ये, या संसारामध्ये एवढे बघा संत महात्मे होऊन गेले, कितीतरी मोठमोठी लोकं होऊन गेली, एक माणसाला, एका पुरुषाला तुम्ही एक महापुरुषाला आदर्श ठेवा आणि त्या महापुरुषाशी बघा, त्या महापुरुषाने जेवढा संघर्ष केला आहे ना तेवढा अर्धा जरी संघर्ष तुम्ही केला ना तरीही तुमचं जीवन यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. बघा, आपण आपण पाहत असतो भरपूर लोकं असतात, मला धनलाभ होऊ दे, हे होऊ दे, ते होऊ दे, बऱ्याच गोष्टींमध्ये गुंतलेले असतात. पण आपल्याला तसं अजिबात करायचं नाही, कारण आपल्याला परमेश्वरानं दोन हात दिले आहेत, दोन पाय दिले आहेत, कान दिले आहेत. हे दोन हात दिले आहेत ना, ते काहीतरी प्रयत्न करण्यासाठी दिलेले आहेत. हे मन दिलं आहे, ही बुद्धी दिली आहे. जर आपण प्रयत्नच केले नाही तर पैसा येईल का? बघा, म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की बघा, प्रत्येकाचं मन असतं ना, ज्या पद्धतीनं त्याचा परिसर असतो, ज्या पद्धतीने त्याचे मित्रपरिवार असतात, तसं ते मन होत असतं. पण कोणी कौतुक करो अथवा टीका करो, पण लाभ तुमचाच असतो. म्हणून कौतुक प्रेरणा देत असतं आणि टीका सुधारण्याची संधी देत असतं. म्हणून यश मिळाल्यानं आपली ओळख लोकांना होते आणि अपयशानं लोकांची ओळख आपल्याला होत असते. समर्थांनी सांगितलेलं आहे की आजचा तरुण पिढी आहे ना, तरुण आहे तो बघा, तो एका वेळेला दोन दोन तीन तीन दगडांवर पाय ठेवत असतो, मग त्याला अपयशच येणार ना. पण तुम्ही एकाच वेळेला तुमचं ध्येय निष्ठा असेल, ध्येय तुमचं स्थिर असेल तर बघा तुम्ही यशस्वी होता की नाही. पण आजचा मनुष्य आहे ना, त्याला असं वाटत असतं की कोणत्या रूपानं मी बघा यशस्वी होईल, त्याचं त्यालाच कळत नाही, म्हणून तर तो अयशस्वी होत असतो. पण जर यशस्वी होण्याची गुरुकिल्ली म्हणजे कोणती आहे? पहिल्यांदा अगोदर तुमचं मन एकाग्र लागेल, कारण ज्यानं स्वतःचं मन जिंकलं ना त्याला जग जिंकता येतं. पण आजचा मनुष्य आहे ना, स्वतःचं मन स्थिर ठेवत नाही, आणि ज्याचं मन स्थिर नसतं ना त्याला जग जिंकता येईल का? ज्यांना जग जिंकलं ना त्यांची मन स्थिर झालेली होती. आणि ही मन स्थिर जर करायची असेल ना तर भक्ती मार्गाशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही, कारण मनाला एकाग्र करण्याची काम भक्ती करत असते. बघा, ही उपासना करत असते. जेव्हा मनुष्य उपासना करतो, बघा पूर्वीचे बघा साधू संत होऊन गेले, बघा त्यांनी ज्या उपासना केल्या, त्यांनी जे काही कर्मकांड केले ना, बघा एकदम शांत जंगलामध्ये जाऊन जिथे कुणाचाही आवाज नसेल, फक्त आवाज जर असेल ना तर पशुपक्ष्यांचा किलबिलाट असेल, बाकी दुसरा कोणताही जीवाचा तिथे वास नसेल. अशा ठिकाणी जाऊन त्यांनी उपासना केल्या, अशा ठिकाणी जाऊन त्यांनी मौन धारण केलं आणि त्यांनी स्वतःसुद्धा जिंकलं आणि जगालासुद्धा जिंकून टाकलं. बघा आता किती वर्ष झाली आहेत साधू संत होऊन गेले, पण त्यांचं आजही इतिहासामध्ये नाव आहे. आजही आपण त्याची महती गातोय. आजही एवढे वर्षापूर्वी त्यांनी बघा लिहून ठेवलेले ग्रंथ अभंग आजही या या आजच्या जर कलियुगाचा जर विचार केला, आपण म्हणतो नवीन टेक्नॉलॉजी आली, नवीन सर्व काही आलं, पण रक्त बनवता आलं का? बघा एवढी टेक्नॉलॉजी आली पण रक्त अजून कोणाला बनवता आलं का? कधीच आलं नाही. कारण ही प्रभूची देणगी आहे आणि ही भगवंताची लीला आहे ना, ज्याला समजली तो बघा एकदम स्थिर होऊन झाला, तो एकाग्र झाला, त्यानं स्वतःची मनंसुद्धा जिंकली आणि दुसऱ्याची मनंसुद्धा जिंकली. म्हणून स्वतःला प्रकाशमान करायचं असेल ना तर सतत चमकत राहायला हवं. पण तुम्ही चमकाल कधी? जेव्हा सद्गुरू चरणामध्ये तुम्ही याल, जेव्हा तुम्ही समर्थांच्या वाणीमध्ये निर्मळ वाणीच्या बघा शुद्ध असं म्हणतात, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. म्हणजेच काय, तुमचं बीजच जर चांगलं नसेल तर त्याला फळं चांगली येतील का? म्हणून जर चांगलं झाड लावायचं असेल ना तर अगोदर बघा त्या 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 मुळाला पाणीसुद्धा घालावं लागेल आणि ते बीजसुद्धा तेवढ्या ताकदीचं लागेल. जर बीजच चांगलं नसेल, झाड जरी चांगलं आलं तर त्याला फळं चांगली येतील का? म्हणून अगोदर बीज चांगलं हवं आणि बीज चांगलं असूनसुद्धा त्याला त्याच्या मुळापर्यंत पाणी घालायला हवं, तरच या जीवनामध्ये आनंद निर्माण होतो. नाहीतर तसं होईल का? अजिबात होणार नाही. बघा समर्थांनी सांगितलेलं आहे की माणसाचा स्वभाव कसा असतो. जर माणसाला गलिच्छ आणि घाणेरडे कपडे घालायची लाज वाटते ना, बघा प्रत्येक मनुष्य असतो या संसारामध्ये जगण्यासाठी कपड्यांची खूप गरज असते, पण त्याला फाटके कपडे घालायला दिले, घाणेरडे कपडे घालायला दिले तर त्याला त्याची लाज वाटते, शरम वाटते. पण तेच जर विचार असतील, गलिच्छ आणि घाणेरड्या विचारांची लाज का वाटत नाही? बघा कधी कधी या गोष्टीचा विचार करून सुद्धा बघा आपल्याला राहत नाही. हे गलिच्छ विचार असतात त्यांची खरं तर त्यांना लाज वाटायला हवी, पण ती कधीच त्यांना लाज वाटत नाही.
म्हणजेच काय, म्हणजे आपल्या नियतीचे मालक आहेत ना ते आपणच आहोत. फक्त परिस्थितीचे गुलाम बनू नका. पण परिस्थितीचे गुलाम आपण बनतो आणि स्वतः जबाबदार असतो. कारण का? कारण बघा, ज्या गोष्टीची आपल्याला गरज आहे ना ती गोष्टच आपण करत नाही. उलट आपण वर वरच्या पेहरावाला बघा चांगलं करण्याचा प्रयत्न करत असतो, पण अंतर्मन मात्र तसंच राहून जातं. ते स्वच्छ मात्र कधीच होत नाही. आणि ते स्वच्छ करण्याचं काम माझा भगवंत करत असतो, त्याचं नामस्मरण करत असतं. पण या वैखरीमध्ये नामस्मरण कधी येतं का? कधीच येत नाही. जेव्हा माणूस मृत्यूशय्येवर असतो तेव्हा म्हणतो, देवा तुझं नामस्मरण मी अगोदर केलं असतं तर मी आता व्यवस्थित ठिकाणी असतो, मी आता मृत्यूशय्येवर नसतो. पण परमेश्वराने किती वेळा तुला मदत केली, कित्येक तुझे संकटांना धावून आला, तरी तुझे डोळे उघडले का? पण आज ही वेळ गेलेली नाही आहे, आज ही वेळ तुझ्या हातामध्ये आहे. कारण हे हे जे मरण आहे ना हे अपरिहार्य आहे, त्याला तू घाबरू नकोस. पण तू घाबरणार कधी नाही, जेव्हा तू नामस्मरण करशील, जेव्हा तुला वाटेल की कोणीतरी माझ्या सोबत आहे, एक अशी ऊर्जा आहे ना, ती ऊर्जा नेहमी माणसाचं मन चार्जिंग करत असते. पण हे चार्जिंग होतं कधी? जेव्हा या अंतरात्म्यामध्ये नामस्मरणाची बघा तयारी निर्माण होते, नामस्मरणाची ऊर्जा निर्माण होते, तेव्हाच ते मन चार्जिंग होत असतं. म्हणून मन जेव्हा चार्जिंग होतं ना तेव्हा मन स्थिर बनतं. बघा, आपण जेव्हा आपल्या घरामध्ये बॅटरी असते आणि ती बॅटरी बघा त्याच्या त्याच्यामधले शीळ संपल्यानंतर बॅटरी कशी पूर्ण अशी झपझप झपझप करत बंद व्हायला येते. पण त्याच बॅटरीमध्ये जर व्यवस्थित चार्जिंग असेल तर शीळ चांगले असतील तर ती बघा एकदम व्यवस्थित उजेड देते. तसंच या मनाचं सुद्धा आहे. या मनाला चार्जिंग करण्यासाठी भगवंताचं नामस्मरण हवं आहे. पण आत्ताच्या घडीला परिस्थिती अशी झाली आहे, मनुष्याला नुसता पैसा आणि धन हवं आहे, नामस्मरण काय आहे हे त्याला काहीच माहीत नाही. पण जो मनुष्य बघा आत्ताच्या या कलियुगामध्ये भुकेविना कोणी मेला आहे का? बघा, प्रत्येक जो भिकारी आहे ना त्याला सुद्धा पोटभर अन्न मिळतं. ती चिंता तुम्ही सोडून द्या की तुम्ही भुकेचे मरणार आहोत. पण एक गोष्ट मनुष्याने लक्षात ठेवा, की आपल्याला रोज नामस्मरण करायचं आहे, भगवंताला कधीच विसरायचं नाही. कारण ज्याने हे दात दिले आहेत ना, ज्याने हे तोंड आपल्याला दिलं आहे, तर तुमच्या चाऱ्यासाठी अन्नासाठी अगोदरच व्यवस्था करून ठेवलेली आहे. म्हणून बघा, हे सर्व जरी खरं असलं ना तरी प्रयत्न करायचा आपण सोडून दिला पाहिजे का? तर कधीच सोडायचं नाही. या जीवनामध्ये सुख दुःखाचे हे दोन्ही चरण येणार आहेत. ज्यावेळी सुख येईल त्यावेळीसुद्धा परमेश्वराला विसरायचं नाही आणि ज्यावेळी दुःख येईल त्यावेळीसुद्धा परमेश्वराला दोष द्यायचं नाही. हे जर गणित आपल्या जीवनामध्ये आपण जर निर्माण केलं ना तर खरी भक्ती होणार आहे. नुसती भक्ती भक्ती करून, नुसतं देवदेव करून होणार आहे का? आजच्या पिढीचं तेच चुकतं. बघा, नुसता भक्तीचा अवडंबर करून कोणती भक्ती होत नसते, उलट भक्तीला गाळबोट लागतो. म्हणून समर्थांनी सांगितलेले आहे की आपलं कर्म करून बघा या भक्ती मार्गामध्ये आपण बघा व्यवस्थित आपला मार्ग शोधायचा आहे. आणि माणसामध्ये बघा कधी कधी माणूस हारून जातो, एवढं संकट निर्माण होतात, त्या संकटांना घाबरतो आणि त्या घाबर आणि त्या घाबरण्यामध्ये परमार्थसुद्धा सोडून देतो. पण त्याला तो उपाय असतो का? तो कधीच नसतो. या आजच्या या कलियुगातली मनुष्याला एकच गोष्ट वाटत आहे की मी भक्ती करायला लागलो ना की मी श्रीमंत होऊन जाईल, मी धनवान होऊन जाईल. पण हे चुकीचं आहे, कधीच असं होत नाही. बघा, तुमच्या प्रयत्नांना साथ देण्याचं कार्य भगवंत करत असतो, हे तेवढंच सत्य आहे. आणि त्याच्यामुळंच तुमच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल होतो. तेव्हाच तुम्ही श्रीमंत होता, तेव्हाच तुम्ही धनवान होता. पण कधी कधी बघा, समर्थांनी सांगितलेलं आहे, कधी कधी मनुष्याचं काय चुकतं की बघा हा राग असतो ना, लोभ असतो, या रागामुळे किती ला किती बघा या मनुष्याचे संसार बरबाद झालेले आहेत. आपण पाहतो नवरा बायकोतील भांडणं पाहतो, पती पत्नीतील बघा वाद पाहतो, मुलाचे आणि बापाचे वाद पाहतो. बघा हे वाद किती विकोप्याला जातात. आपण पेपरमध्ये टीव्यांना ऐकतो की बघा बापाने मुलीची हत्या केली, मुलीने बापाची हत्या केली, बायकोने नवऱ्याची हत्या केली. अशा बघा कित्येक गोष्टी ऐकतो. पण या गोष्टी आपण ऐकण्यापुरतं लगेच विसरून जातो. पण या गोष्टी होतात का? या गोष्टी होतात ना, त्याला फक्त कारण आहे राग आणि लोभ. ज्या ठिकाणी राग असतो ना तिथे कधीच भक्ती होत नाही, तिथे कधीच मन स्थिर होत नाही, तिथे कधीच उपासना होत नाही. आणि जेव्हा भक्ती जिथे घडेल ना तिथे रागाचा नाश झाल्याशिवाय राहत नाही. असं म्हणतात, जिथे रागाचा नाश होतो तिथे लक्ष्मी निर्माण होते, तिला बोलवावं लागत नाही, आपोआप तुमच्या घरामध्ये येते. म्हणून मनुष्याने जर बघा या कलियुगामध्ये बघा जर तुम्हाला बघा यशस्वी बनायचं असेल तर राग अगोदर या मनातून सोडून दिला पाहिजे, कारण या रागाने कित्येकांची बघा घरं बर्बाद झाली. बघा आपण रावणाचाच विचार करा, एवढा बघा शूरवीर होता, सोन्याची लंका होती, तरीसुद्धा त्याचा काही फायदा झाला का? पण रावणाला बघा, आपण सर्वजण रावणाला दुष्टाचे प्रतीक मानतो आणि त्याचा तिरस्कारही करतो. कारण का बघा, दसऱ्याच्या दिवशी आपण रावणाच्या पुतळ्याचे दहन देखील करतो. परंतु ही गोष्ट ही नाकारता येत नाही की रावण हा शक्तिशाली होता, खूप विद्वान होता. बघा त्याला तंत्रविद्येचे पूर्ण ज्ञान होतं. म्हणूनच मृत्यूपूर्वी बघा रावणाने लक्ष्मणाला जीवनाचे दहा धडे दिले होते. बघा तुम्ही विचार करा की रावण हा एवढा दुष्ट होता तरीसुद्धा रावणाने लक्ष्मणाला दहा धडे दिले, हे कसं शक्य आहे? पण हे हे सुद्धा जाणून घेणं कोणासाठी वरदानापेक्षा कमी नाही. बघा समर्थांनी सांगितलं आहे की रामायणामध्ये असं वर्णन केलं आहे की जेव्हा रावण स्वतः बघा त्याच्या शेवटच्या काळामध्ये होता ना, तेव्हा श्रीरामाने लक्ष्मणाला आपल्याजवळ बोलावलं आणि त्याला सांगितलं की रावण व्यवहारशास्त्र, राजकारण आणि शक्तीचा जाणकार आहे. अशा वेळी जेव्हा तो जगाचा निरोप घेणार आहे तेव्हा तुम्ही त्याच्याकडे जा आणि जीवनाचे काही धडे घेऊन या. बघा म्हणजे स्वतः या, या पूर्ण बघा पृथ्वीचा, या पूर्ण विश्वाचा दाता होता ना, त्यांनी सुद्धा रावण एवढा उच्च कोटीचा माणूस होता, उच्च कोटीचा त्याचा बघा भो भोलेनाथांचा सर्वात मोठा भक्त होता. या जगाच्या दात्याने सुद्धा भावाला सांगितलं की रावणाच्या जवळ जा आणि तो जे काही सांगेल ना ते धडे तू घेऊन ये, जेणेकरून तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये यशस्वी व्हाल. बघा आपल्या थोरल्या भावाच्या आदेशाचं पालन करून लक्ष्मण बघा रावणाकडे जातो आणि जिथे रावणाने त्याला दहा ज्ञानाच्या गोष्टी सांगितल्या होत्या ना, बघा पहिली गोष्ट शुभस्य शीघ्रम, कोणतेही शुभ काम त्वरित करावे. बघा रावणाने लक्ष्मणाला पहिला धडा देताना सांगितलं की शुभ कार्यात कधीही उशीर करू नको. कोणत्याही शुभ कार्याचा विचार होताच किंवा मनात विचार आला की ते लगेच करून टाक. याच्या उलट अशुभ काम जेवढे टाळले जाईल ना तेवढे ते योग्यच असतं. जर लोक तुम्हाला कोणतेही काम करण्यात मनाई करत असतील तर ते काम करण्यापूर्वी तुम्ही पुन्हा विचार करा आणि हा विचार केलाच पाहिजे, नाहीतर तीच अवस्था होईल जी आज माझी झाली आहे. बघा या पहिल्याच बघा पहिल्याच धड्यामध्ये रावणानं लक्ष्मणाला सांगितलं की माझी जी अवस्था झाली आहे ना ती या मनुष्याची कोणाची व्हायला नको, म्हणून हा पहिला धडा आहे. आता दुसरा धडा रावणाने बघा लक्ष्मणाला दिला तो म्हणजे असा की शत्रूला कमी लेखू नका.
रावणाने लक्ष्मणाला दिलेला दुसरा धडा हा होता की कोणीही आपला प्रतिस्पर्धी असो किंवा शत्रू असो, कधीही आपल्यापेक्षा लहान किंवा कमी समजू नका. कारण रावणाने कबूल केलं होतं की श्रीराम यांना सामान्य माणूस समजणं ही त्याची सर्वात मोठी चूक होती. बघा, आपण कधीकधी आपल्या या आयुष्यामध्ये बघा अहंकारामध्ये आपण बुडालेला असतो. आपल्याला समोरचा किती बलाढ्य आहे ना हे कळतच नाही. मृत्यूची वेळ येते तरीसुद्धा कळत नाही आपण काय करतो आहेत. बघा, जर तो त्याच्या अहंकारामध्ये चिरडला ना, बघा चिरडला गेला नसता आणि जर त्याने श्री प्रभू रामाला स्वतःहून कमकुवत मानलं नसतं तर कदाचित तो जगू शकला असता. बघा, आता तिसरा धडा कोणता दिला ते पाहूया. बघा, कधीही आपली गुपिते कोणाला सांगू नका. विद्वान रावणानं लक्ष्मणाला तिसरा ज्ञान देताना सांगितलं होतं की आपण आपले रहस्य कोणालाही सांगू नका. जसे मी माझ्या मृत्यूचे रहस्य कोणाला सांगितलं नसतं तर आज मी मरण पावलो नसतो. हे गुपित मी माझ्या भावाला सांगितलं आणि त्यानं हे गुपित श्रीरामाला सांगितलं, त्यामुळे आज मी मृत्यूशय्येवर झोपलो आहे. बघा, समर्थ इथे सांगत आहेत, कधी कधी आपले हे आयुष्य जगताना आपण काही गोष्टी ठरवलेल्या असतात. कधी कधी ज्या गोष्टी ठरवलेल्या असतात ना त्या लोकांपर्यंत पोचवून देऊ नका, कारण त्या तुमच्यापर्यंत ठेवा. आणि जोपर्यंत तुम्ही त्या गोष्टींमध्ये सक्सेसफुल होत नाही तोपर्यंत त्या गोष्टींचा उलगडा करू नका. आणि जेव्हा तुम्ही त्या गंतव्यस्थानापर्यंत पोचाल तेव्हा त्या गोष्टी लोकांपर्यंत निर्माण केल्या तरी चालतील. म्हणून कोणतीही गोष्ट सर्वांसमोर प्रकट करू नका, त्या गुपितसुद्धा ठेवा. आता बघा, चौथा धडा दिला. बघा, रावणाने लक्ष्मणाला चौथा धडा दिला तो म्हणजे असा की शक्ती कमवा. लक्ष्मणाला चौथा धडा देताना रावणानं सांगितलं की माणसानं नेहमी आपली शक्ती कमवत राहिली पाहिजे, त्यांचे तुकडे होऊ देऊ नका, कारण या आपल्या शक्ती आहेत ना ज्यांच्या बघा जोरावर आपण राज्य करू शकतो. बघा, आता पाचवा धडा कोणता दिला? बघा, नेहमी कोणीतरी नवीन करा. रावणाने पाचवा धडा शिकवला की बघा नेहमी नवीन काहीतरी शोधत राहा. कारण का? कारण या माझ्या आयुष्यामध्ये खूप शोध घेतला, सोने सुगंधाने भरण्याचा विचारही करत होतो, पण त्याआधी माझी शेवटची वेळ जवळ आली. बघा, पण ती वेळ का जवळ आली? कारण बघा माझे कर्म चुकले, मी समजू शकलो नाही माझा विरोधी कोण आहे, म्हणून मी आज मृत्यूशय्येवर आहे. बघा रावणाने लक्ष्मणाला पुढचा सहावा धडा दिला तो असा की तपश्चर्याने सर्व काही मिळेल. सहावा सर्वात महत्त्वाचा धडा होता, कारण रावणाने सांगितलं होतं की कोणताही मनुष्य तपश्चर्येद्वारे काहीही साध्य करू शकतो. जसे मला तपश्चर्या करून अनेक वरदान मिळाले होते, त्याचप्रमाणे माणसाने नेहमी तपश्चर्या केली ना तर त्याला अनेक अशा गोष्टी त्याच्या जीवनामध्ये यश निर्माण करतील, समृद्धी निर्माण करतील. म्हणून समर्थांनी बघा आपल्याला सांगितलेलं आहे की जर या जीवनामध्ये यश संपादन करायचं असेल तर हे मन एकत्र होणं, तपश्चर्या करतात कशासाठी, की जेव्हा तपश्चर्या केल्यानंतर हे मन एकाग्र होतं आणि जेव्हा मन एकाग्र होतं ना तेव्हा लक्ष्मी जेव्हा मन एकाग्र असतं ना तिथे आपोआप पोचली जाते, तिला बोलावलं जात नाही. बघा पुढे रावणानं सातवा लक्ष्मणाला धडा दिला तो असा की निय बघा नियमित देवाची पूजा करा. सातवा धडा देताना रावणानं सांगितलं की माणसाने देवाची पूजा केलीच पाहिजे. जसे मी भगवान शंकराची पूजा केली होती आणि त्यांच्या भक्तीमुळं मला इतके ज्ञान मिळालं होतं ना, जर माणसाला विद्वान आणि सामर्थ्यवान बनायचं असेल तर त्याने आपल्या एका इष्टदेवाची पूजा केली पाहिजे. बघा म्हणून आपल्याला समर्थांनी सुद्धा सांगितलेलं आहे की तुम्ही एकाग्र भक्ती करा, एकाग्र चित्तेने भक्ती करा. हे मन आहे ना ते भरकटू देऊ नका. जर तुमचं मन भरकटू दिलं ना, बघा दोन दिवस या देवाची भक्ती, दोन दिवस त्या देवाची भक्ती, अशा वेगवेगळ्या तुम्ही तुमच्या जीवनामध्ये तुम्ही देव आणत बसले ना तर तुमची भक्ती होईल का, साध्य होईल का? म्हणून जर तुम्हाला जो देव आवडत असेल एकाचीच भक्ती करा, कारण त्याच्यामध्ये श्रेष्ठत्व निर्माण होतं. बघा पुढचा रावणाने लक्ष्मणाला धडा दिला तो असा की आयुर्वेदाचे ज्ञान असणं आवश्यक आहे. बघा रावण पुढे म्हणाला की माणसाला आयुर्वेदाचं ज्ञान असलंच पाहिजे, कारण आयुर्वेद हे एक मोठं ज्ञान आहे ज्याद्वारे आपण आपले प्रथम उपचार किंवा शारीरिक समस्या कमी करू शकतो. म्हणजेच काय, पण आजच्या या कलियुगामध्ये आयुर्वेदाचं ज्ञान कोणाला आहे का? आपलं थोडं लागलं तरी, मुंगी चावली तरी आपण दवाखान्यामध्ये जातो, तर आपल्याला आय हे ज्ञान नसलं तरी चालेल. बघा पण जेवढ्या रावणाने अगोदरच्या ज्या गोष्टी सांगितल्या आहेत ना ते असणं खूप गरजेचं आहे. बघा नववा धडा दिला तो असा की वचनबद्धता मजबूत असणे आवश्यक आहे. बघा रावण म्हणाला की माणसाने आपल्या आवडीबद्दल नेहमी खात्री बाळगली पाहिजे. म्हणजे जर त्याने एखादे ध्येय ठेवले असेल तर ते साध्य करण्यासाठी त्याने सर्वोत्तपरी प्रयत्न केले पाहिजेत. वाटेत किती संकट येवो पण माणसाने कधीच त्याच्या मागे बघा त्याच्या मार्गापासून दूर जाऊ नये. आपल्या ध्येयाची आणि उत्कटतेची खात्री असलेल्या व्यक्तीला विजयी होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. बघा पुढे दहावा धडा दिला, नेहमी शस्त्राचा अभ्यास शास्त्राचा अभ्यास करा. बघा शस्त्राचा नको, जर तुम्हाला करायचाच असेल ना तर शास्त्राचा अभ्यास तुमचा मजबूत असणं गरजेचं आहे. आणि शेवटचा धडा देताना रावण म्हणाला की या जगामध्ये धर्मग्रंथाहून मोठे ज्ञानाचे भांडार नाही. म्हणजेच काय, म्हणजेच हे ग्रंथ आपल्या बघा साधू संतांनी, आपल्या महान थोर विचारवंतांनी जे लिहून ठेवलेले आहेत ना, बघा महाभारत झालं, सद्गुरू चरित्र झालं, रामायण झालं, हे सर्व असे मोठमोठे ग्रंथ आहेत ना, बघा त्यांचं वाचन करा. या वाचनानं माणसाच्या बुद्धीमध्ये एक तेज निर्माण होतं आणि जे तेज असतं ना ते सर्वोत्तपरी पसरलं जातं. आणि जेव्हा हे तेजोमय जीवनामध्ये आपण जेव्हा हे जीवन जगायला लागतो तेव्हा माणसाच्या जीवनामध्ये ती एक अशी ऊर्जा निर्माण होते ना, ती दुःखाचं सावटसुद्धा पडून देत नाही. आणि हेच या मनुष्याला करायचं आहे. बघा आपण आता पाहिले रावणानं, बघा रावण क्रूर होता पण तरीसुद्धा मृत्यूच्या वेळी त्याने लक्ष्मणाला बघा दहा धडे दिले. आणि जरी या दहा धड्यांपैकी जरी एक जरी धडा या माणसाने बघा अंगीकारला ना तर माणसाच्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. कारण रावण एवढा शक्तिशाली होता, तंत्रविद्येचा महान पुढारी होता, सर्व काही बघा आईसाठी आत्मलिंग आणणारा पहिला मनुष्य होता. आणि हा साधा होता का रावण? म्हणून आपला दुश्मन जरी असेल तरी कोणाला साधं समजू नका, कारण जगाच्या विधात्याशी त्याने स्पर्धा केली, तो काय साधा असेल का? विचार करण्याची गोष्ट आहे बघा. म्हणून मनुष्याने हे जीवन चांगलं जगा, कारण या जीवनामध्ये नामाशिवाय बाकी काही उरणार नाही. नाम असेल ना तो या जीवनाला अर्थ आहे, नाहीतर पैसा ही क्षणिक गोष्ट आहे, कधी येईल आणि कधी जाईल आणि कधी मृत्यू होऊन जाईल ना कळणार सुद्धा नाही. म्हणून जगात राम आहे, सर्व सृष्टीमध्ये राम आहे. जिथे जागा उरेल, जिथे जागा नसेल तिथे कणाकणामध्ये माझा श्रीराम भरलेला आहे. shriram samarth. jay jay raghuvir samarth.